हो, तर मित्रांनो, आजच्या मसली शंकरपटामध्ये जी जोडी विजय झाली ते तुम्हाला इथे दिसत असेल. अं, तर सर, परिचय करून द्या.
ही हा जो बैल दिसत आहे पुढे, याला चितर म्हणतात. बाहेर जर असते इकडे उजेडामध्ये तर अं, काय म्हणतो त्याला, तर त्याला आपण बाहेर जर असते त्याला बारीक ठिपके ठिपके आहे हरिणसारखे, म्हणून त्याला आम्ही चितर म्हणतोय. आणि पलीकडे जे आहे त्याला आम्ही बोडी म्हणतोय. हे दोन बैल आहे, दोन बैल दोन्ही ठिकाणचे आहे. आणि आज आपण बघितलं असेल तर चक्रधरचं ग्रुप, चक्रधर ड्रायव्हर हे जे शब्द येत होते, या त्यांना बोलवा ना, थोडं बोलवा, या ना इकडे या ना. नाही नाही तरी येऊ तर द्या, या इकडे इकडे या झालं पाहिजे. तर हे आमचे ड्रायव्हर आहेत चक्रधरजी सेंद्रे. हो हो, यांनी जोडी हाकलली. मागील बऱ्याच वर्षापासूनच ते जोडी हाकलतात. छान उत्कृष्ट ड्रायव्हर म्हणून त्यांची ख्याती आहे, यात काही प्रश्नच नाही. ही जोडी होती आज.
अं, सर, परिचय द्या तुमचा.
चक्रधर तुळशीराम सेंद्रे, उसराड मेंढा.
अं, कधीपासून शंकरपटाचा छंद आहे तुम्हाला?
मला छंद आहे त्र्याण्णव सालापासून,
त्र्याण्णव.
त्र्याण्णव सालापासून, एकोणीसशे त्र्याण्णव पासून.
एकोणीसशे त्र्याण्णव,
छंद आहे.
हं.
सात पंचवीस सात बत्तीस वर्षापासून.
बत्तीस वर्ष झाली.
हो.
अं, तर ड्रायव्हरची भूमिका काय असते शंकरपटामध्ये?
ड्रायव्हरची भूमिका म्हणजे त्या बैलाची मेहनत करणे, त्याची पोझिशन हे करणे, खूप आपल्या पोराबारावानी त्याला सांभाळणे ना आपल्या बैलाचा कौतुक दाखवणे.
अं, तर शंकरपटासाठी म्हणजे बैल कशा पद्धतीने तयार करत असतात?
आपण दाणीव प्रॅक्टिस द्यायची पहिलं पहिलं हजार फुटात, मग पंधराशे फुटात, मग एकवीसशे फुटात. ते एकवीसशे फुटात जमते तर ठेवायचे, नाही जमत तर काढून टाकायचे. नाही एकवीसशे फुटात जे जमते ते पटात आणायचे आणि त्याचा कौतुक दाखवायचा.
अं, तर सर, अं, पटामध्ये ड्रायव्हर बनण्यासाठी शंकरपटामध्ये अं, कोणकोणत्या अशा गोष्टी आहेत की त्या लक्षात ठेवाव्या लागतात?
लक्षात ठेवासाठी अशा आपल्या पुष्कळ गोष्टी आहेत. आपण बैल कोण्या पद्धतीने चालवायचे, कसा हे करायचा, कसा शेकड्यावर बसायचा, साईडला गेले तर कसा कुदाचा, या पुष्कळ अनेक अनेक प्रकार आहेत.
अं, जे नवीन मुलं आहेत त्यांना शंकरपट क्षेत्रामध्ये ड्रायव्हर बनायचं आहे, अं, काय मार्गदर्शन कराल त्यांना?
मार्गदर्शन करून ना आपण या पद्धतीनं बस, या पद्धतीनं खंडवेधर, या पद्धतीनं ढोस मार, या पद्धतीनं काळी मार, या पद्धतीने चालव.
अं, तर आज विजय झाल्यानंतर मनामध्ये सर्वात पहिले काय आले जिंकल्यानंतर?
जिंकल्यानंतर हारल्यानंतर दोनही खुशी ठेवावा या पटाच्या संदर्भात. हारही पचवा लागते, जिंकही पचवा लागते. जिंकला म्हणून खूप विद्वान नाही, हारला म्हणून खूप गांडू नाही, हा स्वभाव ठेवून या पटाच्या क्षेत्रात जगावा.
अ, कोणकोणत्या शंकरपटामध्ये जात असता?
आम्ही या आपल्या चंद्रपूर जिल्हा, नागपूर जिल्हा, एम पी, भंडारा, गडचिरोली हे तीन चारही जिल्हे फिरत असतो.
म्हणजे जेवढे पूर्ण शंकरपट होतात आपल्या एरियातले अ, तिथे जात असता. अ, तर आज जे पटप्रेमी बघायला आले होते शंकरपट, अ, त्यांना काय सांगाल?
आता त्याला का सांगायचं जे हे सगळं दिसला तरी आता.
जिंकले ते आनंदी आहेत, हरले ते नाराज आहेत, बस एवढंच आहे.
अ, तर धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. अ, तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज जे आपले अ, जे ज्यांचं उत्कृष्ट नाव आहे अ, मज- म्हणजे ड्रायव्हर म्हणून, तर यांची आपण मुलाखत जाणून घेतली. अ, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, zadipatti minghari या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.